सानपाडा ते पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणाऱ्या रेल्वे स्थानकाखालील भुयारी मार्ग हा डिसेंबरपासून बंद आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील रहिवासी व वाहन चालक यांची खूप गैरसोय होत आहे. या भुयारी मार्गात ठिकठिकाणी खड्डे पडले होते. पावसाळ्यात कॉन्क्रीटने हे खड्डे तात्पुरते भरण्यात आले होते, परंतु पाऊस संपल्यावर पुन्हा मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्याने वाहन चालकांना येथून वाहन चालवायला अडचण येऊ लागली. दुरुस्तीच्या कामामुळे भुयारी मार्ग बंद असल्याने वाहन चालकांना वळसा मारून ये जा करावी लागते. अखेर सिडको प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेत सदर भुयारी भागात कॉन्क्रिटीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि 27 डिसेंबर 2023 पासून भुयारी मार्गाच्या दुरुस्तीचे काम चालू केले आणि येत्या 9 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या माननीय मुख्यमंत्री EknathShinde यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सदर भुयारी मार्ग वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.